पद्मशाली शिक्षण संस्थेच्या निवडणुकीत जे पॅनल कोणत्याही अटी न घालता सर्वांना सभासद करून घेईल त्या पॅनलला आपला पाठिंबा राहील. त्याबरोबरच मतदारांनीही समाजहित पाहून मतदान करावं असं आवाहन पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष महेश कोठे यांनी केलंय.
पद्मशाली शिक्षण संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी सध्या दोन पॅनल रिंगणात उतरलेले आहेत आणि निवडणूक लागलेली आहे. यामध्ये प्रामुख्यानं दशरथ गोप यांच्या नेतृत्वाखालील पद्मशाली शिक्षण संस्था उत्कर्ष पॅनल, तर या पॅनलच्या विरोधात गणेश पेनगोंडा यांच्या नेतृत्वाखालील पद्मशाली शिक्षण संस्था विकास पॅनल हे दोन पॅनल्स आमने सामने रिंगणात आहेत. यापूर्वी पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष महेश कोठे यांनी निवडणूक बिनविरोध होण्यासाठी प्रयत्न केले होते, परंतु दशरथ गोप आणि त्यांच्या समर्थकांनी वारंवार बैठकीला गैरहजेरी दर्शवत आपली नाराजी प्रकट केली होती. त्यामुळं अखेर निवडणूक लागली. या संदर्भात प्रतिक्रिया व्यक्त करताना महेश कोठे म्हणाले की, आपण निवडणूक बिनविरोध होण्यासाठी प्रयत्न केले, पण अखेर निवडणूक लागलीच. इतर समाजामध्ये सध्या जसा एकीचा माहोल आहे तसा पद्मशाली समाजानं सुद्धा दाखवावा ही आपली तळमळ होती. वंचित बहुजन आघाडीचा बोध पद्मशाली समाजानं घ्यावा असा सल्लाही महेश कोठे यांनी दिला. समाजाची एकी हा आपला अखेरपर्यंत प्रामाणिक प्रयत्न राहील, नाटक नव्हे. जो पॅनल सर्व समाज बांधवांना सभासद करून घेईल त्या पॅनलला आपला पाठिंबा राहील. समाज बांधवांनीही मतदारांनीही समाजाच्या हितासाठी मतदान करावं असं आवाहन महेश कोठे यांनी केलं. दशरथ गोप यांनी आपल्या विरोधात खोटा प्रचार केला, त्यांनी पद्मशाली शिक्षण संस्था घशात घातली, समाजाला वेठीस धरण्याचा प्रयत्न केला असे आरोपही महेश कोठे यांनी केले.
पद्मशाली शिक्षण संस्थेची अखेर निवडणूक लागलेली आहे. दोन्ही पॅनलचे मला वाटतं ऑलरेडी पॅनल तयार झालेले आहेत. आम्ही समाज म्हणून त्याचा प्रयत्न केला की हे बिनविरोध व्हावं, कारण आज आपण बघतो इतर समाजाकडे जर पाहिलं तर प्रत्येक समाजाचे लोक आपले सगळे मतभेद हेवेदावे बाजूला ठेवून एकत्र येण्याचा प्रयत्न चाललेला आहे. सध्याचं ताजं उदाहरण जर पाहिलं, वंचितच्या लोकांकडे जर पाहिलं तर मला वाटतं त्याचा बोध आमच्या समाजातल्या लोकांनी सुद्धा घेण्याची गरज आहे. पण सुरुवातीपासूनच दशरथ गोप आणि त्यांचे सहकारी जे रुलिंग पॅनल आहे त्यांना हे करायचं नव्हतं.
दशरथ गोपचे 2-3 स्टेटमेंट्स जर पाहिले त्याच्यातून लक्षात येत आहे की त्यांना वाटत होतं आम्ही हे नाटक करायला लागलोय समाजाची एकी करण्याचा. आम्हाला नाटक करण्याची काही गरजसुद्धा नाही आहे. आम्ही प्रामाणिकपणे जसे सगळे समाजाचे इतर एकत्र यायला लागले तसं एकत्र यावं म्हणून हे करत होतो. आणि ते जर झालं असतं तर एक चांगला मेसेज ह्या निमित्ताने गेला असता. दरवेळी कोर्टाच्या मध्ये काहीतरी कुणाला तर पाठवायचं, काहीतरी खो घालायचं, दिशाभूल करायची आणि कुठला तरी स्टे आणून त्या ठिकाणी एक सभासद करायचं नाही आणि संस्था कायमची आपल्या मालकीची असल्यासारखं भासवून स्वतःच्या मालकीच्या ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न त्यांचा सातत्याने चालू आहे. मी समाजाला विनंती करेन, मी वैयक्तिक गोपच्या विरोधात नाही आहे, परंतु समाजाचा हित बघून समाजाच्या सगळ्याला संधी मिळाली पाहिजे आणि हा दृष्टिकोन ठेवून आपण सदसद विवेक बुद्धीने समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनातून मतदान करा.